India T V nine news Maharashtra.
नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर सोलापूरवासियांसाठी सोलापूरची विमानसेवा सुरू व्हायची बातमी ही म्हणजे खरोखरच एक गोड बातमी. केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मारली माननीय मुरलीधर मोहोळ साहेबांनी मला आज संध्याकाळी चार साडेचार वाजता मोबाईलवरून ही शुभवार्ता कळवली आणि मला सांगितलं की संपूर्ण सोलापूरवासियांच्या अपेक्षा पूर्ण करायचे काम माननीय देवेंद्रजींच्या आणि माननीय राज्यमंत्री महोदयांच्या प्रयत्नातून होत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी I T hub declare करणे, I T हबच्या साठी तयाऱ्या सगळ्या सुरू झाल्या प्रशासनाच्या आणि त्यात मग विमानसेवेची भर पडणं म्हणजे जो शब्द माननीय मुख्यमंत्र्यांनी दिला होता निवडणुकीच्या अगोदर, एक उज्ज्वल सोलापूर, एक सोलापूरचं चांगलं भविष्य घडवण्यासाठी जे जे करता येईल हे माननीय मुख्यमंत्र्यांचे प्रयत्न हे यश आहे. मी या सगळ्या गोष्टीसाठी माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, माननीय राज्यमंत्री मोहोळ साहेब असतील, पालकमंत्री गोरे साहेब असतील, माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, या सगळ्यांनी ह्या प्रयत्नात भरपूर प्रयत्न केले. या सगळ्यांच्या प्रयत्नाला यश आलं. मी पुन्हा एकदा सोलापूरवासियांकडून माननीय मुख्यमंत्री आणि मुरलीधर, विशेषतः मुरलीधर मोहोळ साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. एक सोलापूरकरांसाठी दिवाळी दसऱ्याच्या तोंडावर आपण एक चांगली गिफ्ट आमच्यासाठी दिले. खूप खूप दोघांचेही धन्यवाद आणि आभार.